हंगामी अध्यक्षांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात आली आहे. विधानसभेच्या हंगामी अध्यक्षांचा शपथविधी झालेला आहे. Kalidas Kolambkar हे विधानसभेचे हंगामी अध्यक्ष असणार आहे. त्यांचा शपथविधी पार पडलेला आहे. आजपासून विधिमंडळाचा तीन दिवसीय अधिवेशन सुरू होत आहे. Kalidas Kolambkar विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार आहेत. कोळंबकर नवनिर्वाचित आमदारांना शपथ देणार आहेत.
हे हंगामी अध्यक्षपद मला द- पक्षाने दिलं आहे, हंगामी अध्यक्षपद. आणि भविष्य काळामध्ये आज नाही म्हणतं तर मी एकोणीसशे नव्वद पासून ह्या विधानसभेमध्ये नव्वद पासून मी आमदार आहे आणि ही माझी नववी टर्म, आज वर्ल्ड रेकॉर्ड माझं झालं आहे. ह्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं, पक्षाने माझा विचार करावा उद्या भविष्य काळामध्ये.